Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी नितीन आटोळे मुक्ताई ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक वेगळा विषय जो आहे की शारपट जमिनीमधून उत्पन्न कसं काढायचं किंवा कसं वाढवायचं. आज आपल्याला माहिती आहे की शारपट जमीन कशामुळे होती. आता याच्यावर भरपूर साऱ्या चर्चा झालेल्या आहेत, शारपट जमिनी देखील भरपूर झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आज शारपट जमिनी असून देखील बहुतांशी लोक त्याच्यामधून उत्पन्न चांगलं काढतायत. तर त्यांच्याशी जेव्हा आपण चर्चा करतो की त्यांचे वेगवेगळे जे प्रयोग आहेत ते ज्यावेळेस आपल्या समोर येतात तर ते असं वाटतं की आपण कुठेतरी चर्चा केली पाहिजे की आज बहुतांशी ठिकाणी जिथं कुठं नदीचा पट्टा आहे किंवा जिथं कुठं पाणी जास्त आहे अशा भागामध्ये जमिनी ह्या शारपट किंवा नापीक होत चालल्यात आणि काही काही ठिकाणी तर त्या अगदी दलदलयुक्त जमिनीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. हे सगळं कशामुळे होत आहे याच्यावर आता जास्त बोलण्यामध्ये काही राहिले नाही, कारण ते ऑलरेडी झालेले आहेत आणि बहुतांशी चर्चा होऊन गेलेले आहेत. तर आता आपला मेन मुद्दा जो आहे की माझी जमीन शारपट झालेली आहे किंवा होतीये, तर या जमिनीमधून आता मला क्षेत्र तर तेवढंच आहे परंतु मला उत्पन्न निघत नाही किंवा मला उत्पन्न पाहिजे, तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आता जी जमीन शारपट झालेली ती एका दिवसात तर काही चांगली होणार नाही किंवा एका दिवसात अगदी काळी सुपीक जमीन होऊन ते तुम्हाला उत्पन्न जास्त देईल का, असंही काही नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेळोवेळी त्याला बदल करत जावं लागतील आणि त्या पिकासाठी आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यावेळेस त्या त्या केल्या गेल्या पाहिजेत आणि काही गोष्टी ज्या आहेत ह्या लॉंग टर्म प्लॅनिंगनी केल्या पाहिजेत की ज्याच्यामुळे त्याच्यातला जो सेंद्रिय कर्ब आज नाही आहे तो आपल्याला परत मिळवायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आपण जर उदाहरण घेतलं घ्यायचं म्हटलं तर एखादी गोष्ट जर आपण जास्त किंवा सतत करत राहिलो तर त्याचा परिणाम कुठे ना कुठेतरी जाणवणारच आहे. म्हणजे आरोग्यामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं की एखादी गोष्ट मला खूप जास्त आवडतीये आणि त्याचं जास्त सेवन करत चाललोय किंवा मी जास्त घेतोय तर त्याचा कुठेतरी माझ्या शरीरावर इफेक्ट दिसेल. जमिनीचाही काही अंशतः किंवा बहुतांशतः तेच झालेलं आहे. काय झालंय की आपल्याकडे पाणी आहे म्हणून आपण एक हमखास किंवा मला हे पीक आलं काही जास्त मेहनत करायची गरज नाही आणि त्याच्यामधून मला उत्पन्न चांगलं निघतंय किंवा मला त्या दोन पैसे चांगले होणार आहेत म्हणून आपण एकच पीक सतत घेत चालतो. म्हणजे मानून चाललं की आता ऊसाचं पीक आहे, नदीचा किनारा आहे, भरपूर पाणी आहे, पाणी कमी पडत नाही, मग आता ऊसाचं पीक आणि वर्षानुवर्ष मी ऊसाचंच पीक घेत आलोय. त्याच्यामुळे काय झालं की जमिनीमधला कस निघून गेलाय. जास्त पाणी, अति रासायनिक खताचा वापर, बाबा ह्या खताने वापर जर वापर केला आपण तर त्यांनी उत्पन्न खूप जास्त वाढतंय, असं करत करत आपण खूप जास्त वापरून बसलोय. याच्यामुळे काय झालंय की आता जमिनीमध्ये अगदी नापिकता म्हणा, शारपट म्हणा किंवा क्षारयुक्त म्हणा किंवा त्याचबरोबर अगदी चुनखड म्हणा, ह्या पद्धतीने आपण आता पुढे चाललोय. पण मित्रांनो हे कुठेतरी थांबलं पाहिजे किंवा मला त्या जमिनीमधून जास्त उत्पन्न निघलं पाहिजे. मग आता मला काय केलं पाहिजे?
तर त्याला एक प्रामुख्याने जर मेन जर कोणती गोष्ट करावी किंवा करायला पाहिजे तर ती म्हणजे आहे पिकांची फेरपालट. ती फेरपालट कशी करायची, तर वेगवेगळी बेवड ज्याला आपण म्हणतो की ज्याचा बेवड खूप चांगला आहे. उदाहरणार्थ अगदी ताक घ्या, ढेंचा घ्या, हरभरासारखे पिकं घ्या किंवा तूर घ्या की जी फुलोऱ्यापर्यंत तुम्ही उगवू शकता आणि ते जमिनीमध्ये त्याला गाडू शकता. याच्यामुळे काय होईल की जमिनीमधला सेंद्रिय कर्ब वाढेल किंवा सुपीकता वाढायला मदत होईल. त्याच्यानंतर तुम्ही जे पीक लावायचे ते तुम्ही लावू शकता. ते पीक लावत असताना देखील तुम्हाला ला नांगर नांगरट करण्याच्या अगोदर तुम्ही जमिनीमध्ये शेणखत टाकलं पाहिजे, जास्त प्रमाणामध्ये शेणखत वापरा. काही अंशतः तयार खत तुम्ही वापरा, जे काही सेंद्रिय खत आपण ज्याला म्हणतो, गांडूळ खत असेल, वर्मी कंपोस्ट असेल, की ज्याला आपण म्हणतो कोंबड खत असेल, ह्या गोष्टींचा वापर तुम्ही जास्तीत जास्त केला पाहिजे. त्याचबरोबर जर शक्य असेल, आता मला जमीन किती आहे मी त्याच्यावर आपण त्याला नियोजन करू शकता की जर आपल्याकडे एक मला अजून एक आता एकर माझ्याकडे आहे तर हा एकर नांगरून तुम्ही उन्हामध्ये एक्सपोज करून ठेवला पाहिजे किंवा उन्हाला तापायला ठेवला पाहिजे. याच्यामुळे काय होतं की जमिनीमधले जे काही हानिकारक घटक आहेत ते तुम्हाला कमी व्हायला मदत होते. जर समजा नसेल तर तुम्ही फेरपालटवर चाल ॲटलिस्ट चालू करा. त्याचबरोबर रासायनिक खतं म्हणजे अगदी आता सगळ्यांचा प्रिय जर म्हटलं तर युरिया आहे. आपण युरिया टाकत चाललोय, त्या जमिनीमध्ये ऑलरेडीच नापिकता झालेली आहे, तर त्याचा परिणाम काय होतो की ते अजूनच जास्त चुनखड होते किंवा अजूनच जास्त त्याला काय लागूच होत नाहीये. तर अशा जमिनीमध्ये तुम्ही सल्फेटयुक्त खतांचा वापर जास्त करा, ज्याच्यामुळं तुम्हाला त्या जमिनीमधले जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ह्याचा वापर पुरेपूर करता आला करता येईल. त्याचबरोबर तुम्ही अगदी आपण जर म्हटलं की जीवाणू खतं आहेत आपल्याकडं, त्याचा वापर जास्त करा, नॅचरल पोटॅशचा वापर जास्त करा. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये पोटॅशचं खत किंवा पोटॅशचं प्रमाण हे मुबलक प्रमाणात आहे, परंतु आपल्याला ते घेता येत नाही का आता इन्सोल्युबल फॉर्ममध्ये ते आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया किंवा के एम बी आपण ज्याला म्हणतो याचा वापर, त्या जीवाणूंचा वापर जास्त करा. याच्यामुळे काय होईल की तुमच्या जमिनीमधला जो पोटॅश आहे ह्या तुमच्या पिकांना मिळवून द्यायचं किंवा त्याचं प्रमाण जे आवश्यकता आहे ते तुम्हाला तिथं मिळू शकतं. म्हणजे या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते जर आपण केल्या तर आपल्याला खूप चांगल्या प्रमाणामध्ये रिझल्ट येतील. त्याचबरोबर आता गव्हर्नमेंटने देखील काय केलंय की जसं नॉर्मल आपण मायक्रोन्युट्रिएंट्स वापरायचो तर त्याच्याऐवजी आता जमिनींच्या पद्धतीनुसार म्हणजे जमिनींच्या कॅटेगरीनुसार सुद्धा मायक्रोन्युट्रिएंट डिझाईन केलेली आहेत. म्हणजे अगदी महाराष्ट्र ग्रेड सिक्स म्हणजे ज्या अल्कलाईन सॉइल्स आहेत मग त्याला तुम्ही ग्रेड सिक्सचं मायक्रोन्युट्रिएंट्स वापरू शकता की ज्याच्यामध्ये जर जमीन अल्कलाईन असेल तर जमिनीमधून जर तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट्सची जी कमतरता आहे ती भरून निघत नसेल तर तुम्ही ते फवारणीच्या माध्यमातून त्याला कव्हर करू शकता. असे जे वेगवेगळे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही थोड्याफार थोड्याफार बदल केला आणि रासायनिक खतं तुम्ही, मी म्हणत नाही की तुम्ही शंभर टक्के बंद करा, जर युरिया तुम्ही वापरताय तर त्याच्याऐवजी अमोनियम सल्फेटकडे वळा. त्याचबरोबर तुम्ही अगदी फॉस्फेटचं प्रमाण तुम्हाला जर डायरेक्ट सिंगल सुपर फॉस्फेटच्या प्रमाणात तुम्ही वापरत असाल तर त्याला कमी करून तुम्ही रॉक फॉस्फेटकडे वळा किंवा नॅचरल फॉस्फेट आहे त्याच्याकडे वळा. त्याचबरोबर झिंक सल्फेट, त्याच्यानंतर फेरस सल्फेट अशी सल्फेटयुक्त खतांचा वापर जास्त करा. त्याचबरोबर त्याला जीवाणूंची जोड द्या. याच्यामुळं काय होईल की आपली जी जमीन आहे ती जरी क्षारपट असतील तरी त्याच्यातून तुम्हाला हवं ते उत्पन्न काढायला मदत होईल. आणि लाँग टर्मसाठी जर तुम्ही म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये ती जमीन नांगरून त्याला ताप द्या, पिकांची फेरपालट कंटिन्यू ठेवा, रासायनिक जेवढं कमी करता येईल तेवढं कमी करा, त्याला सक्षम पर्याय ह्या सेंद्रिय खतामधून किंवा आपण ज्याला म्हणतो शेणखताच्या माध्यमातून द्यायचा प्रयत्न करा. तर डेफिनेटली याच्यातून तुम्हाला लाँग टर्मला खूप चांगले रिझल्ट्स मिळतील आणि हळूहळू जी जमीन आहे ही तुम्हाला पूर्ववत व्हायला वेळ लागेल, पण ते तुम्ही त्या दिशेने एक पाऊल उचलाल. तर ह्या पद्धतीनेच आपण गेलो तर आपलं उत्पन्नही निघेल आणि आपली जमीन हळूहळू रिकवर व्हायला चालू होऊन जाईल. मित्रांनो, यासारखे वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त चांगली माहिती पोहोचू शकू. धन्यवाद.